नमस्कार. काय होतंय इंदे, काय होतंय?
आहा आह
काय होतंय? आज इथंच राहायचं, जायचं नाही घरी. आणि हॉटेलवर आलेलो आहे तिथं आता. डिश बघ कोणती आणली. काय? पनीर चिल्ली बनवली, पनीर चिल्ली मस्त.
बाई, असला प्रकार आहे असला.
पनीर चिल्ली.
सर, इथं ये, इथं.
हॉटेलमध्ये पनीर चिल्ली पण भेटती छान.
इथं ये ना ग.
ना, इथं बघते ना मी टेस्ट.
तू तर ना मग लय मारेन मी, गुडच काढणार नाही बाबा. मम्मी, इकडे ये ना. तो दाखवायच्या आधीच खातो तर. तू बस ना. इथं ये मम्मी.
नाही, तुझ्या तोंडाला पाणी काढते ती. तुला सांगितलंय गार्डनमध्ये टेबल नाही ना.
अगं, इथं ये ना मम्मी.
आली ना, थांब ना तिथे. तुझं काय असं चाललंय?
अगं, इथं ये.
तिकडे बाहेर जायचं टेबलवर.
नाही, इथं.
स्टॉप कर व्हिडिओ.
इथं ये.
पनीर चिल्ली आहे, एकच नंबर. दीदीच्या ऐवजी मीच खाऊन घेते, मागं की जाते ते. दीदीला ना सोयाबीन चिल्ली तुटत नाही. ती कशी खाते होईल का? इकडं असं दाखवते. पनीर चिल्ली असं घ्यायचं हा हे आणि इकडच्या बाजून असं खायचा.
लय येतंय. मला चमचा कसला दिलाय?
काटा चमचा आणायचा ना मग. चिल्ली झाली, आता ही सोयाबीन चिल्ली असेल. दीदी, टेस्ट वर्क करून खाऊ.
ए, बघितले मी त्या दिवशी.
इडीच आहे अगं, खाऊन बघ.
सायकली वालते खायला स्पेशल.
कधी?
त्या दिवशी तुम्हाला लपून.
लपून सायकलीवर एकटी? खोटं बोलते का खरं बोलते?
खरं बोलते, विचा पप्पाला आलते का?
एक नंबर, छान. सोलापूर रोड, पुणे हवेली. दाद्या. येते खायला, येते का आता?
इथे.
तुला येते, घे. का? घे ना. झालं का?
कर की स्टॉप पुढं करायचं.
तर पोरं जेवायला बसली. दीदीने छान पनीरची भाजी घेतलेली आहे आणि रोटी घेतलेली आहे. तर मगाशी आम्ही सोयाबीन चिली खाल्ली आणि पनीर चिली खाल्ली, त्यामुळे आम्हाला आता काही मला भूक नाही आहे. दीदी बसली आणि दादूने चिकन थाळी अशी घेतलेली आहे. आपल्या हॉटेलमध्ये पण चिकन थाळी भेटते छानपैकी, तर छान अशी त्यांनी बनवून घेतली. ते दीदीला नॉनव्हेज आवडत नाही आहे, घेतली आणि मी ते खाल्लं म्हणून मला काय आता भूक नाही आहे.
दिलंय खायचं. मी
मी खाल्लं तर थोडासा राईस खाईल. काय काय बोल.
मी सोडून दिलंय खायचं.
कधीपासून?
1 जानेवारी पासून.
1 जानेवारीपासून तिने चिकन सोडले. आता घरी चांगली मस्तपैकी बिर्याणी करते, मग तेव्हा खाते का बघू आपण, हा? हो का?
काय रोज नका.
बरं, चालतंय.
असं दीदी कशी करते?
काय करते?
टाळ्या वाजवायची.
हा. काय करते? घरी यायला वेळ नाही हॉटेलवर, मग आम्हीच हॉटेलवर घेऊन आले दोन पोरं.
तुम्हाला तर म्हणलं होतं ना काही.
हा, नका येऊ, कसं नाही बरं. ए धर तिथे, चल चप्पल काढ.
दीदीने ऐकलं नाही ना.
येऊ. नाही.
तुला म्हणलं होतं ना नको एवढ्या अंधारात.
कसं नाही बरं, बड्डे एकदाच येतो काय, सारखा सारखा होतो का?
होय.
तुम्हाला वेळ नाही यायला.
10 लागले, 10.
आज किती रुपये ओळख नाही. त्यांना बोलवा की आतमध्ये दोघं.
येतील की, केक कापायला बोलवा की. सूरज, सबको आवाज दे उन लोगों को.
आतमध्ये आवाज द्या ना त्यांना पण, या म्हणा.
बाटली तर चा.
जा. अरे उन लोगों को आवाज दो, सबको इधर बुलाओ.
स्टॉप कर व्हिडिओ दादा.
आ जाओ इधर सामने आ जाओ सब, आ जाओ आ जाओ, आगे आ जाओ. हे सगळे घे रे. घेतले का?
हा.
दीदी तू इथे, हा तू इथे मागं, हा इथे दीदी तू तिथं.
तू तिथं सांग.
हा, कापायचा केक.
कापा.
<laughs> हा.
केक कापायला पाहिजे. Happy birthday to you, happy birthday to you.
दीदीला पाहिलं.
<laughs>
हा.
हे दाखव, इकडे दाखव.
ताल
ये ये खिलाओ थोड़ा थोड़ा.
पार्टी चल रही होती फोन यार आप सेठ ना तेरे को जबरदस्ती
काट के सबको दो केक.
हाँ? ये भी तो देखा करे भाई, सेठ के बर्थडे पार्टी है तो आने तो चाहिए ना.
अभी सोए है तो क्या करने का?
तिथे लय हसायला आलं. हसती कशी बघितली का? झाला बर्थडे झाला शेठचा, साधा सिंपल.
थोड़ा थोड़ा.
Happy birthday.
दाखव की. रात्र दाखवीत नाही का?
Thank you, thank you.
दाखवले की.
धन्यवाद.
चार्जिंग पर ही लगा, चार्जिंग पे लगाना, लाइट नहीं होती दिन भर से।
सर्वांचे मनापासून आभार. सगळ्यांनी मला माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
गाड़ी की नहीं बोला, ये बोला कि सेठ ने बुलाया पर्ची में।
काहींनी प्रत्यक्ष भेटून दिल्या, सकाळपासून हॉटेलवरती येऊन दिल्या, काहींनी फोनद्वारे दिल्या, व्हॉट्सअप असेल, इन्स्टा असेल, फेसबुक असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काही जणांना इथं सगळ्यांनीच दिल्या शुभेच्छा. सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. आणि माझ्या सर्वच मित्रांचं, यांचं सगळ्यांचा आभार. आणि त्यांना येऊ नका म्हणलं तरी केक घेऊन आल्यात आणि त्यांचं बी आभार आहे.
हा, येऊ नका म्हणलं तरी.
<laughs> ही पोरगी ऐकत नाही. तर असू द्यात, सर्वांनी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे, धन्यवाद. आणि या सर्वजण इथं हॉटेल प्रिन्सला पुणे सोलापूर रोडला केक खायला आणि जेवायला पण या. ओके. हा बरं.
केक केक घ्या माझा.
बाय. ए
दीदी, चला आम्ही जातो आता, आम्हाला खूप उशीर झालाय, 9 वाजले. हात करणार बाबा. घड्याळ दिलेलं आहे गिफ्ट, दाखवलं नाही माझ्या आधीच घालून ठेवलं.
बायकोचं गिफ्ट.
ती नाही दिलेलं.
हे मोठं बाबा कोण दिलाय?
मोठे बाबा दिलंय.
मोठं बाबा.
चला, वाढदिवस झाला आहे शेठचा, आपण जाऊयात आता. जाऊ का?
ते पैसे तर कशी बघते बघा.
नाही,
ये 50 रुपये किसका?
गाडी किती गाडीत बांधताना कोणतं नाही बसलेलं. तर चला, चाललो आता, बाय बाय. 9 वाजलेले आहेत. तर बड्डे पण केला त्यांचा. नको म्हणले होते येऊ, पण आले. गाडी दाखवायचं. त्यांना काही घरी यायला वेळ नाही भेटला. आणि काय झालं माहिती आहे का, अण्णा पण नाही आहे तिथं. तर चला, तर उशीर झाला आता. आता खवळायला लागलेत, लवकर जा पटकन म्हणून. गिराईक आणले त्यांना आत म्हणून ते आत्ताच गेले. तर आता दिदीनं आम्ही पोरं जाते घेऊन पटकन. 9 वाजलेत आता. आम्ही 9:15 20 मिनिटात घरी जातोय आता. 20-30 मिनटं लागेल रोडवर. ट्रॉफिक जर नसलं पटकन पोचतो.
Topic.
Traffic, traffic.
Traffic, traffic.
थोडक्यात म्हणजे गर्दी. गर्दी जर नसली तर लवकर पोहोचतो.
हायवे रोडनीच जाऊ, तू व्यवस्थित नको नको.
तिकडून तिथे नाही का मग तुपे वस्तीवरनं?
माझी मेहंदी बघा. मी काढली आहे हे फुल आणि हे पण मीच काढलेली आहे आणि हे पण मीच काढली. आले पब.